एकनाथ एकनाथ शिंदे अ, हे काळजीवाहू मुख्यमंत्री आता राहणार आहेत.
आणि लवकरच
devendra fadnavis यांचं नाव आता आघाडीवर आहे, चर्चेत आहे. खर तर मोठा संघर्ष तुम्हाला त्यांच्याच विरोधात करताना पाहिलं. कशा पद्धतीची लढाई असणार आहे पुढची, ते जर मुख्यमंत्री झाले तर?
पुढची दिशा काय?
आम्हाला काहीच अवघड वाटत नाही. आम्ही मराठी यांना लय वेळ उकळून पेलेले. आता ते आले काय आणि हे आले काय, आम्हाला लढावंच लागलं असतं ना. हे तर अंतिम सत्य होतं. पुन्हा तेच आहेत, ते पुन्हा आता आम्ही पुन्हा उपोषणाला बसणार. हो दे, चलो दे, कोण काय करतंय आणि कोणात किती दम आहे आम्हाला चांगला माहिती. तुम्हाला एक सांगतो, फक्त मराठ्यांशी बेमानी त्यांनी करायची नाही. शेवटी मराठ्याशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही. ते असू नाही तर हे असू. मराठ्यांनी दोघांचं पण काम केलंय, जे पळलाय त्याचंही केलेलं असणार आहे, जे निवडून आला त्याचंही केलेलं असणार आहे. दोघांनी मराठ्यांच्या मदतीला यायचं, दोघांनी एक माज आणायचा नाही. जाहीरपणानं या प्रेसच्या बांधवाच्या माध्यमातून बीड नगरीतून सांगतो, दोघांनी माज आल्यासारखं करायचं नाही. निवडून येणारा म्हणून आता बदला घेऊ ताण देणाराला, आणि पडणारा म्हणून आता आपण मागा लागू. तुम्ही मराठ्यांच्या नादी लागायचं बंद करायचं. बदला घेऊन बघून फेगून काही बघत नाही कुणी. जर का कोणत्या एखाद्या मतदारसंघात बघायचा प्रयत्न केला ना, पुऱ्या राज्यातल्या मराठ्यांनी तो आहे तिथं, हे ध्यानात ठेव. मराठ्यावर माझ्या अजिबात कुणी दडपण आणायचं नाही. लोकशाहीप्रमाणे त्यांनी काम केलंय, तुम्हीही काम केलंय, दोघांनाही मदत झाली. दोघांनी आता मराठ्यांच्या मदतीला मागण्याला उभं राहायचं. दोघांनी पण पडलेले म्हणायचं नाही आता मी पडून घेतलं कवडलो, ते का मूर्ख नाही तुला काम करणारे मराठ्यांच्या लोक. तू घरात दडून बसशील. पडणारा म्हणून आता पाच वर्षांनी गरज लागन मला, ते निवडून आल्याला बी म्हणून मला आता पाच वर्षांनी गरज लागणार आहे, आता मला काही गरज नाही. गचुऱ्याला धरून घराच्या बाहेर आणतील मराठी, तुला मागण्यासाठी पळावं लागणार आहे आता, तुला त्यांच्या मदतीला पळावं लागणार आहे. आणि मराठ्यांना सांगतो, आपण मैदानातच नव्हतो, आपण मैदानात होतो त्याच टायमात झटका दाखवल्या. हे आता शेंबडे सुमडे पळते थोडेफार, कोणी म्हणताय आमचा पॅटर्न, कोणी म्हणताय आमका याच्यामुळे आलं त्याचा, तो हा पॅटर्न कोणाचा प्रचार केला, तो हा पॅटर्न आलाय कोण निवडून, कोणाचा पाळणा लुटी तू. हे शेंबडे सुमडे हे मध्ये पळत येत हे लाळ घोटे, आणि म्हणतात आमच्या पॅटर्नमुळे आमका झालं, तमक्या पॅटर्नमुळे तमका झालं, आणि महा फॅक्टर म्हणजे जरांगे फॅक्टर फेल झाला. म्हणते तू काय, तू बुद्धी आहे निर्बुद्धी आहे का तू? तू काय एखाद्या बार मसडीचा पेत होता का मूत? तुला काय अक्कल आहे पिक्कल नावाची गोष्ट आहे का नाही? एवढे मोठे काही काही विश्लेषक मार प्रसिद्ध प्रतिष्ठित असणाऱ्या चॅनलवरती बसते, ते बोलवते ती इमानदारीने, तिथं वेगळ्या शेंगा आणतात. आमचा पॅटर्न जरांगे फॅक्टर फेल गेला. अरे मी मैदानात नव्हतो, मराठा नव्हता. जेव्हा मी मैदानात होतो ना, पाणीच पाहिजे. आणि उद्याचा दिवस पुन्हा आमचा आहे, ते डोक्यात आणू नको. आणि खाली लिहिते दोन चार टकोचे फोटो टाकी पाच सहा जणांचे वर आले, बळत बळत मराठ्याच्या जीवावर निवडून आले, आणि वर टाकी खाली लिहिते आमका आमका पॅटर्न. तो प्रचार कोणाचा केलाय? तो हे किती आलेत राज्यात, त्यांचे डिपॉझिट जप्त झाले ते बघ.
आणि इकडे दुसऱ्याच कशाला राहणार तू? मी तर बाहेर पडलो असतो ना, ऐंशी नव्वद लाख बुक्काच लावला असता. पण आम्हाला काही उपयोगच नव्हता, कारण माझा चोपडा साप कधी, तुमचा मोगाचा प्रश्न होता. मी चोपडा साप कधी, आम्हाला दोघं माहित होते, दोघं कामाचे नाही, त्याच्यामुळे आम्हाला आमचेच द्यायचे. पण आमचं समीकरण हुकलं. त्यामुळे मी तीन तारखेला सांगितलं होतं पाठ, म्हणजे चार तारखेला सकाळी सुद्धा सांगितलं होतं, दोन वेळ दोनदा सांगितलं की मी राज्यात कुठं जाणार, कुठंच गेलो नाही. मी माझ्या शब्दावर खरा भरलो. माझा समाज मालक आहे, समाजाला मतदानात मालक ठेवलंय मराठ्यांशिवाय. मग मराठा मालक ठेवलं तर त्यांनी मतदान केले. मी मूर्ख नाही येत, समाजाला मायबाप मानतो आणि मुलगा म्हणून कोणातरी दावणीला बांधी, मी तो मायबाप समाज कोणाच्या दावणीला बांधला नाही. त्यांना मोकळं ठेवलं, ते मालक ठेवलं, बाप तेवचे या राज्यात त्यांना ठेवलं, त्यांना ज्याला मतदान करायचं त्यांना केलंय. जे निवडून यायचे आले, जे पडायचे ते पडले. आम्हाला काय सुख दुःख त्याचं का सोय सुख काय घेणं आहे का? आणि मैदानातच नाही म्हणलं मी कोण रुसणार आहे? म्हणजे एक कोण सांगतो तुम्हाला जे करायचं ते करा, आणि दुसरी कोण रुसवतो, कोणचं पोरग आहे मग मी असतं. त्यामुळं समाजाच्या हातात दिलं होतं सगळं, समाजाने जे त्यांना योग्य वाटलं ते केलं. पण या राज्यात मराठ्यांशिवाय कोणी सत्तेत बसू शकत नाही. त्यामुळं माझा ते यायचं नाही, मराठ्यांशी बेमानी करायची नाही, मराठ्यांच्या मागण्या मान्य करायच्या नसता मुंडक्यावर बसलोच म्हणायचं तुमचे. सामूहिक आमरण उपोषण सुरू.
तर दादा, अं, हाके साहेबांनी जिथं सभा घेतल्या ते सगळे उमेदवार पडले, तरी पण म्हणतात माझ्यामुळेच अडीचशे आले. त्याच्यावर काय प्रतिक्रिया?
नाही, मी कोणाचं नाव नाही घेत, कारण जे काय असतं, ज्याला विरोधक नाही मानत त्याला बोलत नाही, विरोधक मानल्यावर देखील का
हैदराबाद गॅझेट आचारसंहितेच्या आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर हैदराबाद गॅझेट हे लागू केलं जाईल अशी चर्चा होती. त्याचं काम कुठपर्यंत आलेलं आहे आणि सरकार जर त्या संदर्भात काम करण्यासाठी इच्छुक असेल तर किती दिवसात ते काम करू शकतं?
सगळंच लागणार. तीनही गॅजेट हैदराबाद सह सगळे सोयरीची अंमलबजावणी पण दोन हजार चारचा जी आर सुद्धा, कुणबी आणि मराठा एकच आहे हे सुद्धा केसेस पण जेवढ्या काय सरकारकडे मागण्या दिल्या त्या सगळ्यात आम्हाला त्याची अंमलबजावणी पण पाहिजे. आणि हे नाही केलं तर मात्र आम्ही सामूहिक आमरण उपोषणाला बसणार आहे. देशात असं उपोषण पुन्हा झालं नसेल, सरकारचं डोकं बंद पाडणार, शंभर टक्के डोकं बंद पाडणार. यांना चारी तळात कोणी नाही ठेवणार. सत्ता आली म्हणून काय झालं, पहिले तेच होते, थोडे होते पहिले त्यांचे, म्हणजे काय अधिकार कमी आहेत का? मग सत्तेवर बसलेच ना, अधिकार तेवढेच होते, थोडे असले तरी. आता लय मोठे आले, मग अधिकार लय मोठे दिले काय? सत्ता सत्ताच आहे ना. त्या टायमाला बी आम्ही त्यांना पालतं उलट केलं. जन चळवळ ती जिवंत राहिली पाहिजे, गोरगरीब मराठ्या संकटात सापडणार पाहिजे, ही भूमिका माझी होती, ती मी पुरेपूर पार पाडली. मराठ्यांचा रुबाब हाय तसा ठेवलाय पाठी, हा मराठ्यांचा रुबाब हाय तसाच ठेवला, उलची बी रुतबा त्यांचा कमी होऊ दिला नाही थोडा सुद्धा. खाली मान घालून चालायचं कामात नाही ठेवलं मराठ्या. आणि मराठ्यांनाही सांगतो, कुणी पडू नये तर निवडून येऊ, कचाकच रोडने चालायचं छाताड काढून. आपण मैदानातच नव्हतो, ज्याला कुमकुम आहे दाखवतो मग पुढं आले तर किती हो टंबरेले, कुणी पाच हजाराने आले, कुणी पंधरा हजाराने आले, कुणी वीस हजाराने आले, आले तरी काय एक राऊंड आणला असता ना सगळे उलटे पालटे करून टाकले असते. पण आमचं समीकरण जुळलं नाही, हे कोणीच कामाचं नव्हतं. हे काय आज बोलतो का निवडून आलो, मी आधी सुद्धा बोललो होतो, मला आंदोलन करावंच लागलं असतं, माझ्या समाजाला संघर्ष करावा लागला असता. आता ते आले, त्यांनी आमच्या मागण्या मंजूर करायच्या. आणि मराठी सुद्धा ज्यांनी ज्यांनी ज्याला ज्याला मतदान केलंय ना त्याला सांगायचं रस्त्यावर वय, ते पडलेला असेल नाही निवडून आलेला असेल, चल आमच्या लेकरा, आता तो लेकरात कल्याण झालं, आमच्या लेकराच्या मागण्यासाठी चल. मी तर आहेच खंबीर आणि कोणी काळजी करायची नाही. महाराष्ट्रात कोणता निवडून आलेला आमदार त्रास देतोय, पडलेला त्रास देतोय ना, एक जीवन राहायचं सगळ्यांना मराठी, तो का बाप नाही आपला, अजिबात कोणाच्या दहशती द्यायचा नाही, भ्यायचा भ्यायचा काय कारण नाही. लय शहाणपणा करीत असला ना पुऱ्या राज्यातलेच मराठी तिथं जाऊ. इथं मराठ्यांना कुठेही धक्का लागणार नाही, त्याला त्रास होणार नाही, ही जबाबदारी आपण एकमेकाची घेऊ. मराठ्यांनी दहशत मुक्त राहायची, कोणाची पण सत्ता येऊ दे.
विकास. हा.
दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये या या निवडणुकीमध्ये मराठा आमदारांची संख्या वाढलेली आहे, याकडे तुम्ही नेमकं कसं पाहतात आणि अपेक्षा निश्चितच स- समाजाची वाढलेली आहे, काय अपेक्षा करतात त्यांच्याकडे?
नाही आता आपण जर त्याच्यात असतो तर अपेक्षा ठेवली असती, म्हणजे दोघाकडे बी. आपण मैदानातच नाही येत, आमचा जनचळवळी, मी जनचळवळीतून मिळतो. हे बघा दादा, काही दिवसांनी समाजाला कळत, यात तुम्ही बोलायलाच लावलं मला, मी किती करून ठेवलंय समाजासाठी हे माझ्या समाजाला थोड्या दिवसात कळत. हो, इतकी आयुष्याची शिदोरी बांधून ठेवली दिली नाही मी त्यांना, हो, की त्यांच्या लेकराला कधीच कमी पडणार. मग तो काय भाजपचा मराठा असू दे, नाही तर काँग्रेसचा असू दे, शिवसेनेचा असू दे, नाही तर राष्ट्रवादीचा असू दे, नाही तर काँग्रेसचा असू दे, नसता तो शेतकरी मराठा असू दे. हो, मी इतकं काही करून ठेवलं माझ्या मराठा समाजासाठी, त्यांना पिढ्यांना पार ती शिदोरी करून आणि आणखीन बी करून ठेवणार. त्यामुळे तर माझा मराठा समाज माझ्यावर नाराज होतो. मी योग्य भूमी, योग्य वेळी योग्य निर्णय समाजासाठी घेतो कधी पण. माझा समाज मला कधी कमजोर होऊ द्यायचा नव्हता, त्याला खूप काय द्यायचं होतं आणि त्याच्यासाठी मी खूप काही करून ठेवलंय. जे कोणी एका अर्धीचा फुकणीचा असेल ना त्याला वाटत असेल, पण त्यालाही काही नाराजी काही असेल ना तर त्यालाही काही दिवसांनी कळत या माणसानं समाजासाठी किती मोठं काही काम करून ठेवलं, मराठ्यांची एकजूट सुद्धा करून ठेवली, आरक्षण पण करून ठेवलंय, अनेक अनेक खूप मोठमोठ्या गोष्टी त्यांच्या हिताच्या करून ठेवणार आहे खूप. म्हणून तर माझा समाज एका आकेवरती उभा राहतो. आणि आताच सांगितलंय मला काल परवापासून फोन येते सगळ्या पक्षातल्या मराठ्यांचे सुद्धा, ते म्हणजे झालं गेलं ते आता आता लढाई सुरू आपली, आम्ही सज्ज आहेत. म्हणजे याच्यात लक्षात येतं हे सरकारची पुन्हा जिरू शकते. ही शांत आहे, मराठा समाज शांत आहे, त्याला शांत राहू दिलं पाहिजे. लय डावचा डावची केली ना तर कोणाच्या बापाला भेट नसतं. मग सरकरण फारकरण हे असले किती पायाखाली तुडी जाईल.
म्हणजे पहिलीच भूमिका जर सरकारची राहिली तर आरक्षणासंदर्भात.
आधी तो राहू द्या तर राहिल्यावर कळत ना.